नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबाबत जाणून घेणार आहोत. कॉपरेटिव्ह बँकेमध्ये वेगवेगळ्या पदासाठी भरती केली जाणार आहे. लेखापाल आहे, शाखा अधिकारी आहे, लिपिक या पदासाठी भरती केली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता असणाऱ्या पदवीधर उमेदवार इथे अप्लाय करू शकतो. वाणिज्य शाखेचे जर पदवीधर असेल तर त्यांना इथे प्राधान्य दिला जाऊ शकतो. नोकरीचे ठिकाण असणार आहे नाशिक. भरतीबाबत आपण सविस्तर बघूया. तर जी Satana Merchant Cooperative Bank Limited, जिल्हा नाशिक ह्या बँकेमध्ये भरती केली जाणार आहे. प्रशासकीय अधिकारी, लेखापाल, शाखा अधिकारी आणि लिपिक ह्या पदासाठी भरती केली जाणार आहे. ॲप्लिकेशन कधी चालू होणार आहे? तर अर्ज करण्याचा कालावधी दिलेला आहे. ऑनलाईनच अर्ज करायचे तुम्हाला. तीस एप्रिलपासून चालू झालेला आहे, तर शेवटची तारीख असणार आहे चौदा मेपर्यंत तुम्ही ते अप्लाय करू शकतात. परीक्षा शुल्क पण तुम्हाला चौदा मेपर्यंत इथे पे करायची आहे. परीक्षा दिनांक लिपिक पदासाठी दिलेल्या वेबसाईटवरती अवेलेबल होईल. हॉल तिकीट पण वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येतील आणि मुलाखत दिनांक म्हणजे इंटरव्ह्यू कधी होईल ते पण तुम्हाला वेबसाईटवरती अवेलेबल असेल. किती जागा असणारे पदावाईज बघूया. प्रशासकीय अधिकारी एक जागा आहे, लेखापाल एक जागा असणार आहे, शाखा अधिकारी दोन जागा आहे, अधिकारी पदासाठी दोन जागा आहे आणि लिपिक पदासाठी दहा, अशा एकूण सोळा जाग्यासाठी भरती केली जाणार आहे. परीक्षा शुल्क किती असणार आहे? तर परीक्षा शुल्क दिलेले आठशे रुपये अधिक अठरा टक्के जी एस टी, एकूण नऊशे चौवेचाळीस रुपये तुम्हाला इथे पेमेंट करायची आहे परीक्षा शुल्क म्हणून. विना परता म्हणजे नॉन रिफंडेबल पेमेंट अस फीज असणार आहे, ऑनलाईनच पेमेंट करायची आहे. ॲप्लिकेशनची लिंक आणि ॲडव्हर्टायझिंगची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर सविस्तर ॲडव्हर्टायझिंग रीड करा आणि अप्लाय करा. धन्यवाद मित्रांनो.